नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे आपले अमृत पॅटर्न शेती संशोधन चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, आजच्या ह्या व्हिडिओमध्ये आपण कापूस पिकाविषयी थोडक्यात माहिती घेणार आहोत. आजच्या ह्या व्हिडिओची माहिती शेतकऱ्यांसाठी खूप फायद्याची आणि महत्त्वाची आहे, तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण कापूस लागवड केव्हा केली पाहिजे, तसेच कोणत्या तारखेनंतर कापसाची लागवड केल्यास आपल्याला चांगले उत्पादन मिळू शकते याविषयी थोडक्यात माहिती घेणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला जर कापूस पिकामध्ये कमी खर्चात जास्तीत जास्त जर उत्पादन जर घ्यायचं असेल तर तुम्ही अमृतराव दादाराव देशमुख सर यांनी स्वतः प्रयत्नातून एक पद्धत विकसित केलेली आहे, अमृत पॅटर्न पद्धत. त्यांनी एकरी 51 क्विंटल कापूस पीक घेतलेलं आहे. तर तुम्ही देखील कापूस पिकाची संपूर्ण माहिती घेण्यासाठी अमृत पॅटर्न ॲप प्ले स्टोअरवरून डाउनलोड करू शकता आणि कमीत कमी खर्चामध्ये जास्तीत जास्त उत्पादन घेऊ शकता. लाखो शेतकरी या पद्धतीचा फायदा घेत आहे, तर नक्की डाउनलोड करा अमृत पॅटर्न शेती ॲप. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया आपण. तर कापूस हे महाराष्ट्रात उत्पादित होणारे एक महत्त्वाचे पीक आहे. कापसाला पांढरे सोने म्हणून ओळखले जाते. नगदी पिकाचा दर्जा प्राप्त असून याची लागवड खरीप हंगामात मोठ्या प्रमाणात केली जाते. राजस्थान, मध्य प्रदेश आणि महाराष्ट्र, गुजरात यासारख्या राज्यांमध्ये कापसाची मोठ्या प्रमाणात लागवड केली जाते. तसेच कापूस लागवडीच्या आणि उत्पादन बाबतीत आपला महाराष्ट्र जो देश आहे तो पहिला क्रमांकावर आहे. राज्यातील मराठवाडा, विदर्भ, उत्तर महाराष्ट्र या विभागातील बहुतांशी शेतकरी कापसाची लागवड करतात. तसेच शेतकरी मित्रांनो, गेल्या वर्षी अनेक भागात बोंडसडचं प्रमाण खूप जास्त प्रमाणात होतं. तर सुरुवातीच्या टप्प्यात कमी पावसामुळे मान्सोत्तर अवकाळी पाऊस आणि प्रचंड उन्हामुळे कापूस पिकाला मोठा फटका बसला. तसेच कापसाच्या उत्पादनात मोठ्या प्रमाणात घट आली. दरम्यान यंदा चांगल्या पावसाची शक्यता म्हणजे वर्तवण्यात आलेली आहे. तर यामुळे यावर्षी कापूस लागवडीचं जे क्षेत्र आहे ते आणखी वाढणार असा अंदाज दिसत आहे. कापूस पिकातून जर चांगले दर्जेदार उत्पादन मिळवायचं असेल तर शेतकऱ्यांनी योग्य वेळी कापसाची पेरणी किंवा लागवड करणे गरजेचं आहे. अशा परिस्थितीत आज आपण कापूस पिकाची जी लागवड आहे कोणत्या कालावधीत करावी याविषयी आपण थोडक्यात माहिती घेऊया. राजस्थान आणि गुजरात यासह अनेक भागात एप्रिल महिन्यातच कापसाच्या पेरणीला सुरुवात होते. तर मे महिन्यात देखील म्हणजे महाराष्ट्रामध्ये आपल्या मे महिन्यात बऱ्याच शेतकऱ्यांची कापूस लागवड होऊन जाते. तर मे महिन्याच्या दुसऱ्या पंधरवाड्यापासून कापूस पेरणीला सुरुवात झाली पाहिजे असं गृहीत आहे. खरं जर म्हणायला गेलं तर त्यावेळेस तापमानाचे जे प्रमाण असते ते खूप कमी असते आणि कापसाची पेरणी करताना जर तापमान कमी राहिले तर उत्पादन चांगले येते. कपाशीचे चांगल्या जोमदार वाढीसाठी, या पिकातून चांगल्या उत्पादनासाठी आणि वनस्पतीच्या वाढीसाठी तापमान राखणे म्हणजे खूप महत्त्वाचे आहे. कापूस पेरणीसाठी 15 जून ते जूनचा शेवटचा आठवडा हा उत्तम कालावधी आहे. तर मात्र वेळेवर कापसाची लागवड झाली तरीही गुलाबी जी अळी असते म्हणजे बोंडसड असते, तर याचा प्रादुर्भाव कपाशीवर होतोच, परंतु वेळेवर पेरणी केल्यास त्याचा प्रादुर्भाव मोठ्या प्रमाणात कमी होतो. तर पहिल्या आणि दुसऱ्या वेचणीपर्यंत संपूर्ण कापूस येतो. तिसऱ्या वेचणी शेतात म्हणजे बोंडसड हे 5 ते 10% प्रादुर्भाव दिसून येतो फक्त. तर बोंडसडची ही समस्या कमी करण्यासाठी शेतकऱ्यांनी खरं तर जून महिन्यामध्येच कापूस लागवड करावी, हे खूप फायद्याचं आहे. जर एप्रिलच्या शेवटच्या आठवड्यात आणि मेमध्ये जर कापूस पिकाची जर लागवड केली तर तेव्हा ऑगस्ट महिन्यात पाण्याचं प्रमाण खूप जास्त असतं, मान्सूनचं प्रमाण, तर त्यावेळ जो लागलेला माल असतो त्याची हानी होऊ शकते, नुकसान होऊ शकते आणि तो माल भर पाण्यामध्ये सापडू शकतो आणि माल नुकसान होऊन, माल खराब होऊन देखील उत्पादनाची घट होते. तर मे सोडून जून महिन्यात कापूस लागवड करणे खूप फायद्याचं आणि मोलाचं आहे. याच्यात उत्पादनसुद्धा वाढू शकते. धन्यवाद.